अक्षरे.
हा.
अ अननस.
अ अननस.
आ आई.
आ आई.
ई इमारत.
ई इमारत.
ई इडलिंबू.
ई लिंबू.
उ उखळ.
उ उ उखड.
ऊ ऊस.
उ ऊ ऊस.
ऋ ऋषी.
ऋ ऋषी.
ए एडका.
ए येडका.
ॲ ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्स.
ऐ ऐरण.
I iron.
ओ ओझेवाला.
ओ ओझेवाला.
ऑ ऑक्सिजन.
ओ ऑक्सिजन.
औ औषध.
औ औ औषध.
अम आंबा.
अम अम आंबा.
आहा.
आहा.
क कमळ.
क कमल.
ख खटारा.
ख खटारा.
ग गरुड.
ग गरुड.
घ घर.
घ घ गड.
ज्ञ.
ज्ञ.
च चरखा.
छ च छडका.
छ छत्री.
छ छत्री.
ज जहाज.
ज जहाज.
झ झबला.
ज ज जबला.
त्र.
त्र.
ट टरबूज.
ट टरबूज.
ठ ठसा.
ठ ठ ठसा.
ड डमरू.
ड डमरू.
ढ ढग.
ड ढग.
न बाण.
न बाण.
त तबला.
त तबला.
थ थवा.
त थवा.
The दौत.
The दौत.
ध धबधबा.
The धबधबा.
न नळ.
न नळ.
प पतंग.
प पतंग.
फ फणस.
फ फणस.
ब बदक.
ब बदक.
भ भवरा.
ब भोवरा.
म मगर.
मगर.
य यज्ञ.
य यज्ञ.
र रथ.
र रथ.
ल लसूण.
ल लसूण.
व वड.
व व वड.
श शहामृग.
श शहामृग.
ष षटकोन.
ष ष षटकोन.
स ससा.
स ससा.
ह हत्ती.
ह हत्ती.
आणि हरिण.
हरिण.
ळ बाळेचा.
ल बाळेचा.
क्ष क्षत्रिय.
क्ष क्षत्रिय.
ज्ञ ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर.